लग्ना अगोदर आम्हा दोघी बहिणींचं कधीच जमलं नाही बरं का, सारखं भांडायचो. आणि माझी बहीण एवढी बिनलाज आहे, तुम्ही विचारच करू शकत नाही. तिचं पोरगं मावशीच्या आणि आजीच्या जीवावर सोडून बघा कशी घोरती. आणि ह्याच कारणामुळे मी तिला बिनलाजी म्हणते बरं का. बाईचं कसलं लक्षच नसतं पोराकडं, मग आजीच्याच गळ्यात टाकते. आणि मी जोपर्यंत तिथं होती तोपर्यंत पोरगं माझ्याकडं असायचं. आणि बाई सारखी रील्स नट्टापट्टा करण्यात बिझी असायची. आणि आम्हाला तिची मया यायची, असू दे आता नांदून आली, 4 दिवस राहणार आणि परत जाणार माघारी, म्हणून पोरगं आमच्याच गळ्यात. आणि ह्या सगळ्यावरती जर मी बुनबुन केली की फोटो काढत बसली, निवांत झोपली, पोरगं घे तुझं असं तसं, तिचं एकच डायलॉग, गप की बया का नरडं काढती, आलंय की मला ऐकाय रडतंय ती, गप ना. आणि एकदा असंच झालं बरं का, ती आली होती आणि आमच्या दोघींची वाजलं आणि मी केली बुनबुन की लगेच दाजींना फोन केलाय की उद्या न्यायला या मला, मी नाही राहणार आहे. आलती तर आदल्याच दिवशी आणि दुसऱ्या दिवशी फोन केलाय. तुमच्या पण बहिणी अशाच इमोशनल ब्लॅकमेल करतात का, मला कमेंट्समध्ये नक्की सांगा बरं का.